सर्वांना जय जिजाऊ. आमचा एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे मराठा लग्न अक्षदा नावाने. गेल्या 5 वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतो आहोत. आम्ही लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाच पैशाची मागणी करत नाही. एक विवाहासाठी समुपदेशन करणे, फसवणुकीपासून सावध करणे आणि स्थळं सुचवणे आणि लग्न जुळण्यासाठी मदत करणे हा या प्लॅटफॉर्मचा एकमेव उद्देश आहे. याची कार्यपद्धती सांगत असताना ती समजून घेणं आवश्यक आहे. या चॅनलवर सुद्धा ही माहिती आपण दिली पाहिजे या उद्देशाने आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. 2-3 मिनिटाची ही माहिती समजून घ्या. तुमच्याकडे जर कोणी लग्नाचं असेल तर त्या प्लॅटफॉर्मला भेट द्यायला काही हरकत नसावी. प्ले स्टोअरला आपण मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला आमचे काही व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील, ते आपण जॉईन करावेत. आणि जर आपल्याला आपल्या ओळखीतील, नात्यागोत्यातील, आपल्या परिसरातील जर एखादं स्थळ दिसत असेल तर त्याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. आम्ही तर असं म्हणतो की प्रत्येकाने विवाहाच्या हिशोबाने एक मध्यस्थ म्हणून पुढे आलं पाहिजे. मात्र दुर्दैवाने आपण विवाह संस्थेमध्ये जो काही मध्यस्थ नावाचा जो काही महत्त्वाचा दुवा आहे तर तो आपण कुठेतरी बाजूला फेकलेला आहे. म्हणजे लग्नामध्ये जर आपण मध्यस्थाचा सत्कार केला तर त्याला कुठेतरी प्रेरणा मिळेल. मात्र त्याऐवजी आपण या राजकीय थेरांचा, राजकारण्यांचा सत्कार करत असतो. तर असो, ती एक वेगळी गोष्ट आहे. प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर माझ्या प्रोफाईलवर तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर आपली माहिती त्या ठिकाणी व्यवस्थित भरली पाहिजे, त्याला सबमिट केलं पाहिजे. व्यवस्थित फोटो, तुमचा बायोडाटा आणि ओळखपत्र जोडणं हे कंपल्सरी आहे. ओळखपत्र असल्याशिवाय तुमची प्रोफाईल व्हेरीफाय होत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जर एखादं जुळतं मिळतं स्थळ असं वाटत असेल तर त्या ठिकाणी रिक्वेस्टचं बटन आहे, ती सेंड केलं पाहिजे. प्रोफाईल नोंदल्याबरोबर तुम्हाला 2 रिक्वेस्टचे पॉईंट मोफत मिळतात. त्याच्यानंतर तुम्हाला खाली असलेल्या सेटिंग बटनावर क्लिक करून इतरांना, मित्रांना, नातेवाईकांना ती लिंक शेअर करणं आवश्यक असतं. त्याचा तुमचा रेफरल कोड त्यांना जातो. रेफरल कोड त्यांनी टाकून ते ॲप डाउनलोड करणं आवश्यक असतं. त्याच्यानंतर तुम्हाला परत एका रिक्वेस्टचे पॉईंट मिळतात. कारण जशी आम्ही मेहनत घेतो तशी तुम्ही सुद्धा मेहनत घेतली पाहिजे. याचा होणारा जो काही गैरवापर होत होता तर त्याला कुठेतरी आळा बसेल, प्रतिबंध बसेल, हा या मागचा उद्देश आहे. जर ते तुमची ते करायची तयारी नसेल तर 10-20 रुपये खर्च करून तुम्ही पॉईंट्स विकत घेतले पाहिजे. त्यातून काही पैसे वगैरे कमाई काही होत नाही, परंतु आमचं सर्व्हर भाडं, SMS charges वगैरे जे काय असतात तर त्याच्यासाठी थोडासा हातभार होतो. बाकी दुसरा उद्देश काही नाही आहे. रिक्वेस्ट पाठवल्याच्या नंतर ती ॲडमिन सेक्शनला येते. जर मुलगी एखादी MBBS असेल, मुलगा 12वी नापास असेल तर अशा रिक्वेस्ट तिथेच रिजेक्ट केल्या जातात. तेव्हा अशा कुठेही रिक्वेस्ट टाकू बसू नये. दुसरीकडे जर असं वाटत असेल की एखादं स्थळ जुळतं मिळतं आहे, की मुलगाही MBBS आहे, मुलगीही MBBS आहे किंवा BMS आहे, सारख्या प्रोफेशनमधले आहेत, सारख्या क्वालिफिकेशनमधले आहेत, तर यांचं जुळतं मिळतं कुठेतरी होऊ शकतं. तर अशा वेळेस ती रिक्वेस्ट मुलीकडच्यांकडे फॉरवर्ड केली जाते, तुमचा बायोडाटा तिकडे पाठवला जातो. बऱ्याचदा प्रतिसाद यायला 7, 8, 10 दिवसाचा कालावधी लोटतो. जर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला तर खाली जे काही प्रोफाईल सेक्शन असते तर त्याच्यावर तुम्हाला तो मोबाईल नंबर उपलब्ध होतो किंवा बऱ्याचदा बोलणी करण्यासाठी आम्हीही पुढाकार घेतो. बऱ्याचदा असं होतं की आपण समोरच्या व्यक्तीला फोन लावतो, नंतर तो फोन उचलत नाही कामामध्ये असल्याच्यानं, आणि मग त्यांचा ज्यावेळेस आपल्याला परत कॉल येतो तर आपल्याकडे नंबर सेव्ह नसतो. एखाद्याला आपण सकाळी 10 वाजता फोन लावला आणि त्याचा रिकॉल जर आपल्याला दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी जर आला तर कशासाठी आपण फोन लावला होता हे आपल्याही लक्षात नसतं. आणि मग अशा ह्या स्थितीतून हे सगळं काम चालत असतं. आम्ही कुणाचीही बायोडाटा परस्पर कुणालाही शेअर करत नाही किंवा कुणालाही मोबाईल नंबर परस्पर शेअर करत नाही. एक सामाजिक प्लॅटफॉर्म म्हणून याची कार्यपद्धती आहे. तुर्तास धन्यवाद. तुमच्या जर काही फीडबॅक असतील, सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवल्या पाहिजेत. जय जिजाऊ.